समाज कल्याण विभागाची जी भरती परीक्षा आहे, समाज कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतर्गत दोनशे एकोणीस जागांसाठीची ही भरती परीक्षा सुरू आहे. तर या भरती परीक्षेमध्ये पाहू शकता एकूण किती अर्ज आले होते आणि कोणत्या पदासाठी किती अर्ज आले होते याबद्दलची डिटेलमध्ये आकडेवारी उपलब्ध झाली आहे. विस्तारित पद्धतीने पाहूया की कोणत्या पदासाठी किती अर्ज आले होते आणि एकूण दोनशे एकोणीस जागांसाठी एकूण किती अर्ज आले आहेत. तर यामध्ये पाहू शकता समाज कल्याण विभागाची भरती परीक्षा दोनशे एकोणीस जागा फक्त आहेत आणि या दोनशे एकोणीस जागांसाठी पदांसाठी पाहू शकता एक लाख सत्याऐंशी हजार इतके उमेदवार परीक्षा देत आहेत. पाहू शकता परीक्षा सुरू झाली आहे. चार मार्चपासून ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विविध सत्रांमध्ये परीक्षा घेतली जात आहे. एका दिवशी तीन सत्र आहेत आणि असे पाहू शकता छप्पन्न केंद्रांवर एकोणीसपर्यंत परीक्षा असणार आहे. छप्पन्न परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जात आहे दोनशे एकोणीस पदांसाठीची. याबाबतची आकडेवारी जी आहे पाहू शकता एक लाख सत्याऐंशी हजार टोटल अर्ज आले आहेत. त्यानंतर पाहू शकता समाज कल्याण आयुक्तालयातील वर्गातील संवर्गातील दोनशे एकोणीस विविध पदांसाठी एक लाख सत्याऐंशी हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. यासाठी राज्यातील छप्पन्न केंद्रांवर चार मार्चपासून ऑनलाईन परीक्षा ही सुरू झाली आहे आणि एकोणीस मार्चपर्यंत चालणार आहे. दरम्यान ऑनलाईन परीक्षेसाठी काही परीक्षा केंद्रांवर उमेदवार वेळेवर पोहोचत नसल्याचे दिसून येत आहे. तसेच उशिराने आलेल्याने अर्जदारांनी परीक्षा केंद्रांवर प्रवेश मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांशी हुज्जत चाललेली आहे. या परीक्षा कामकाजात व्यत्यय येऊ नये यासाठी वेळा पाळण्याचे आवाहन करण्यात येत आहे. दररोज पाहू शकता साधारणपणे बावीस हजार उमेदवार परीक्षा देत आहेत. म्हणजे ॲव्हरेज परीक्षा जी आहे परीक्षा केंद्र छप्पन्न परीक्षा केंद्रांवर एकत्रित बावीस हजार दररोज परीक्षा देत आहेत आणि ही संगणक आधारित परीक्षा असून तीन सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली आहे. या पद्धतीने आकडेवारी पाहू शकता कोणत्या पदासाठी किती अर्ज आले आहेत याचीसुद्धा माहिती यामध्ये जाहीर झालेली आहे. यामध्ये पाहू शकता एकूण टोटल जे आहे येथे चेक केलं जाऊ शकतं चौतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस माजी सैनिक यामध्ये ही परीक्षा जी आहे चौतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस माजी सैनिक यामध्ये परीक्षा देत आहेत. म्हणजे पाहू शकता फक्त माजी सैनिकसाठी जर तुम्ही अर्ज केला असाल किती जागा आहेत यामध्ये त्या त्याची कॅटेगरी आहे तो प्रवर्ग आहे त्या प्रवर्गामध्ये सुद्धा पाहू शकता समजा दोन ते तीन जागा असतील तर एवढे अर्ज त्यासाठी आहेत. म्हणजे किती कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा आहे यामध्ये तुम्ही चेक करू शकता. आता यामध्ये पाहू शकता पुरुष अर्जदार टोटल पुरुष अर्जदार जे आहेत सत्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न एवढे अर्ज आले आहेत आणि नव्याण्णव हजार पाचशे आठ एवढे महिला अर्ज अर्ज आलेले आहेत. गृहपाल अधीक्षक महिला हे पद या पदासाठी सगळ्यात जास्त अर्ज आले आहेत. पाहू शकता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक फक्त चार जागांसाठीचे अर्ज आहेत, दो अकरा हजार दोनशे सोळा अर्ज आले आहेत. गृहपाल अधीक्षकसाठीचे एकसष्ट जागा आहेत चाळीस हजार नऊशे अडुसष्ट जागा अर्ज आलेली आहेत. यानंतर गृहपाल अधीक्षक महिलांसाठी सगळ्यात जास्त हे जागा आहेत ब्याण्णव जागांसाठी एकूण त्र्याहत्तर हजार सहाशे चोवीस अर्ज आले आहेत. समाज कल्याण निरीक्षक दोन नंबरला आहे, फक्त एकोणचाळीस जागा आहेत आणि एकोणचाळीस जागांसाठी अठ्ठ्याहत्तर हजार इतके अर्ज आले आहेत. हे सुद्धा सगळ्यात जास्त आहेत. पाहू शकता जागा कमी आहेत आणि जागा कमी असताना खूप जास्त अर्ज आले आहेत. यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक आहे, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखक या पद्धतीने ही जागांची माहिती पाहू शकता. एका जागेसाठी म्हणजे ॲव्हरेज तुम्ही सरासरी पकडलीत तर एका जागेसाठी या म्हणजे टोटल दोनशे एकोणीस जागांमध्ये एक लाख आठ सत्याऐंशी हजार इतके अर्ज आहेत. म्हणजे पाहू शकता एक लाख इथे देण्यात आलेले आहे सत्याऐंशी हजार. तर यानुसार एका जागेसाठी सरासरी पाहू शकता काढली तर आठशे पंचावन्न इतके अर्ज आलेले आहेत. दोनशे एकोणीस जागांसाठीच्या प्रत्येक एका जागेसाठी अठ्ठ्याहत्तर आठ आठशे पंचावन्न इतके अर्ज आहेत. तर इतकी जबरदस्त कॉम्पिटिशन जे आहे इतके जास्त यामध्ये अर्ज आलेले आहेत. पाहू शकता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकसाठी एका जागेसाठी दोन बाव दोन हजार दोनशे त्रेचाळीस अर्ज आहेत. गृहपाल अधीक्षक हे जे पद आहे एका जागेसाठी सहाशे एकाहत्तर इतके अर्ज आहेत. गृहपाल अधीक्षक महिला यामध्ये एका जागेसाठी आठशे इतका अर्ज आहेत. समाज कल्याण निरीक्षक चौदाशे सत्याऐंशी, फक्त एकोणचाळीसच जागा आहेत. पाहू शकता एका जागेसाठी चौदाशे सत्याऐंशी उमेदवार आहेत, म्हणजे एवढी टफ आहे यामध्ये. पाहू शकता चौदाशे सत्याऐंशी उमेदवार फक्त एका जागेसाठी परीक्षा देणार आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक एकशे एकतीस, एका जागेसाठी एकशे एकतीस अर्ज आहेत. निम्न श्रेणी लघुलेखकसाठी पाहू शकता दोनशे सहा एका जागेसाठी आहेत आणि लघुटंकलेखक सगळ्यात कमी एका जागेसाठी एकशे साठ इतके अर्ज आहेत. तर यामध्ये पाहू शकता जर तुम्ही गृहपाल अधीक्षक महिला, त्याचबरोबर सगळ्यात जबरदस्ती कॉम्पिटिशन आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आणि समाज कल्याण निरीक्षक या जर पदासाठी तुम्ही अर्ज केला असेल तर पाहू शकता किती जास्त यासाठी जी उमेदवारांची म्हणजे याच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे चौदाशे सत्याऐंशी. तर यामधून चौदाशे सत्याऐंशीमधून तुम्हाला पहिल्या एकमध्ये येणं आवश्यक आहे. या पद्धतीने तुम्हाला जागेसाठी जे आहे हे कॉम्पिटिशन असणार आहे. तर अशा पद्धतीने किती अर्ज आले आहेत पाहू शकता. या पद्धतीने माहिती आकडेवारी उपलब्ध झाली आहे samaj kalyan vibhag bharti परीक्षेची. या पद्धतीने अजूनपर्यंत ज्यांचे पेपर झाले नाही आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे, कारण जास्तीत जास्त पाहू शकता एकशे तीस ते एकशे चाळीसपेक्षा जास्त गुण मिळवणं आवश्यक आहे कट ऑफमध्ये येण्यापेक्षा येण्यासाठीचं, कारण मायनस मार्किंगसुद्धा आहे. तर या पद्धतीने आकडेवारी उपलब्ध आहे, त्या पद्धतीने उमेदवारांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची तयारी करणं आवश्यक आहे या भरती प्रक्रियेसाठीची. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.